वीस फेब्रुवारी सकाळचे साडेआठ वाजलेत आणि आज माझा शंभरावा दिवसचा प्रवास चालू आहे. शंभरावा दिवस म्हणजे शंभर दिवस झाले मी परिक्रमा सुरू करून. तर जवळजवळ दोन हजार सातशे किलोमीटर मी चालून आलेलो आहे. काल आम्ही नर्मदापुरम नर्मदापुरम इथे थांबलो होतो. हे भोपाळचे यादवजी आहेत ना, त्यांच्या ओळखीचे लोक नवीन आश्रम करायला आलेत आणि त्या आश्रममध्ये आम आम्ही ओपनिंग केलो. म्हणजे अजूनही रिनोव्हेशन चाललं होतं आणि परत मग ते ओळख असल्यामुळं आम्हाला त्यांनी बोलवले, खूप छान ट्रीट दिले, सत्कार वगैरे केले आम्हाला. तर आम्ही काय केलं, हायवे सोडून दिलो. आता हायवेहून गेलं तर रूट जरा कमी झालं होतं, अडीचशे किलोमीटर काहीतरी. आता या रूटवरून आम्ही चाललो आहे ओंकारेश्वरला. हा रूट मैयाच्या जवळून आहे, म्हणजे या ठिकाणी मैया आहे, हा अजूनही दिसत नाही आहे, पण आता पुढे दिसत राहील. मग जरासा एक तीस चाळीस किलोमीटर जास्त होईल, पण हा आनंद परत मिळणार नाही, त्यामुळे किनाऱ्यानं जायचं ठरवलं आहे. आठ नऊ दिवसात ओंकारेश्वरला पोचून जाऊ. तर हा रस्ता डेव्हलप केलेला आहे परिक्रमा यासाठी. इथून आलो आम्ही आणि इथून जायचं आहे. होशंगाबाद सिटी खूप मोठी होती. होशंगाबाद म्हणजे नर्मदापुरम. ती सिटी पार करायलाच आम्हाला एक तास लागला. पाच ते सहा किलोमीटरपर्यंत सिटी आम्हाला सिटीतून बाहेर पडायला लागलं आणि हा किनाऱ्याचा रस्ता मिळाला. किनाऱ्याच्या रस्त्यावर छोटे मोठे गावं असतात आणि शेती वगैरे मिळतात.
आणि प्रत्येक खेड्याच्या खेड्याच्या वाटेला अशा सिमेंटचा रस्ता नाही तर टार रोड केलेलेच आहेत. ते प्रधानमंत्रीचा योजनेखाली प्रधानमंत्रीच्या योजनेखाली हे सगळे रस्ते डेव्हलप झालेत. म्हणजे प्रत्येक खेडी शहराला जोडण्यासाठी डोंगरवाडा, हे डोंगरवाडा हे गाव आलंय. हे प्रधानमंत्री सडक योजना है ना, हे गाव आहे नर्मदे हर. दुपारचे एक वाजले आणि या रस्त्यावर आम्हाला माया मिळाली, माया बघायला मिळाली. या रस्त्याने खरं तर फार दूर नव्हती ती, अर्धा किलोमीटरच्या आतच होती, पण दिसत नव्हती. आता आता दिसू लागली मैया, मैया पूर्ण दिसू लागली. इथून आम्ही आलो आणि इथून आम्ही जातोय. आता इथून हिचा पात्र परत मोठा होत चाललाय. मैयाच्या एकदम जवळून जायला लागलोय, एकदम किनाऱ्याला आलो आम्ही. खूप बरं वाटतंय. हा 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 हा, पाणी ले लो पीने को, हा पाणी ले लो पीने को. बघा तिचा फ्लो कसा आहे.
क्या करूं, मुझे समझ में नहीं आ रहा
क्या हुआ?
है। कहाँ पे?
आता तिकडे जायचं आहे. आम्ही इथून आलो. नहीं, ले लेंगे ना, इधर इधर लेंगे ना, ले सकते हैं.
यहाँ भी अच्छा ही है बाबा।
हाँ, आराम से बैठ के, एक मिनट मैं देता हूँ. फक्त हिचा फ्लो बघा, मैयाचा फ्लो बघा इथं.
भैया नहीं और उड़ जाओ नहीं पूरा लो
हो, लेता हूँ, एक मिनिट.
ले वो
और घाटात पहुंचा दी कोई घर।
एक बाबा क्या ना
नर्मदे हाँ, नर्मदे।
नर्मदे
कितना तेज फ्लो, मैया जा रही है, कहाँ जा रही है पता नहीं, इतना तेज पानी का बहाव।
पता है
मला किनाऱ्यावरती या बाबांनी या बाबांनी चहा करून दिलं.
कॉप सर
रात तो मैया गंज आ गई भैया जी।
बाबा जी, आप वीडियो पे है. आप कितने कितने दिन से यहाँ चाय चाय बना रहे हो?
ये चार महीना होने को है।
चार महीने को. परिक्रमा वासी की सेवा कर रहे हैं आप?
जी जी।
हाँ हाँ, धन्यवाद. नर्मदे हर, नर्मदे हर. इथे सिलेंडर आणून ठेवले आणि फक्त नर्मदा परिक्रमावासींना चहा करून देतात ते.
चार महीने से बना रहे हो तो ये चार महीना हो गया है नहीं? हाँ, होने का दो चार
साढ़े तीन महीने इधर डालते अपन,
रख दो डाल देंगे।
रख दो बाबा, इधर रख दूँ, फिर रात को जला देना हमें।
हाँ हाँ
ठीक है भैया, तो बिल्ली मत पिला दीजिए फिर।
हाँ नहीं नहीं ये अभी चाय बनाना पड़ेगा।
क्यों भाई, ये सामने वो कौन सी बिल्डिंग दिख रही है?
ये उस पार है मैया का मकोड़िया
मकोड़िया।
जी।
ये क्या बुधनी के पहले पड़ता है क्या?
नहीं नहीं, हाँ जे बुधनी दूर आगे हैं, बुधनी से आगे हैं बुधनी तो ये तो यही बुधनी वाला निकल गया ऊपर है, छोड़ा होशंगाबाद के सामने, नर्मदापुरम के सामने।
बुधनी क्या गया? तो बुधनी वाला घाट कौन सा है? अच्छा, हाँ हाँ हाँ,